रहे। रहे, सुटला सुटला माझ्या तावडीतून सुटला सापडला असतात तर त्यांच्या कॅमेऱ्याची मी खांडोली करून टाकली असती अरे मला कळत नाही एका बायकोवर तुझा, तुझा फोटो काढला तर तुला एवढा रागवायला काय झालं अरे बाबा संध्याबरोबरचा फोटो जर उषाने बघितलं ना तर उषा गळा कापेल रे ह्या घरापासून त्या करापर्यंत उषा आता ही काय भानगड आहे उषा भानगड वगैरे काय नाही उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंय आता लग्नाची बायको म्हणजे नाही काय केलंय काहीतरी विचारत कसं संध्याशी लग्न केल्यानंतर चार वर्षांनी मला उषा भेटली कुठे मेडिकल स्टोर मध्ये काय झालं होतं औषध पाहत ती चार मेडिकल स्टोअर करून त्या मेडिकल स्टोर मध्ये होती पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही माझ्या सदैवानं ते माझ्याकडे होतं मी ती तिला दिलं ती खुश झाली दिला ती खुश झाली दिला ती खुश झाली काहीतरी फेक्त मी तुला सांगते खुश झाली म्हणजे झाली त्याच्यावर चर्चा नाही मग काय तिने मला तर मला तिने मला मागणी घातली मी विचार काय केला मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेला आहेस एक लव मॅरेज करून बघायला काय कारकायचं आहे हे <laughs> <laughs> पण हे सगळं जमवतोच कसं काय प्रश्न विचारतो आहे टाइम <laughs> टेबल बनवलंय नाही बाय शाळेची सवय पेंटेन केली मी आणि हे काय सकाळी सात उमेश सकाळी सात उमेश तोसा म्हणजे सकाळी सात वाजता उषा मेडिकल सो सातता म्हणजे उषा आणि शनिवार रविवारी काय करतो एक शनिवार रविवारी इकडे एक शनिवार तिकडे त्यामुळे दोघींनी असं वाटत असत की मी वाशी पनवेल खुपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर हो हे हो <laughs> पण फार पळापळ होत असेल नाही तुझी स्कूटर रुगाच घेतली काय अरे दहा मिनिटात इकडून तिकडे तिकडून इकडे हाय काय काय आणि दोन्ही बायकांना नोकरीला आहे त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात म्हणून मला दोन्हीकडून पेट्रोल आलाउज भेटतो <laughs> <laughs> पण काय झालं उद्धव भाजी ना माझी फार धावपळ पण मी असा विचार करतोय की एखादा मदत मीस रे बाबा अरे मदत काय त्याला मी आहे ना मी नको रेगा नाही फ्रेंड इन नी नीट फ्रेंड इन नीड नाही तू नको म्हणजे काय हनुमान जसा रामा बरोबर होता तसा तू माझ्या बरोबर राह रे राम एका पत्नी होता ना <laughs> तो प्रश्न तो नाहीये प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे किती बोलायला लावतोय पण आता उश्याकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार दाराला आपण कळी लावून घ्या दात तोडून तुझे मी नाही लावत